नमस्कार सर, आपलं नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. पराक्रम विक्रम टोंपे, राहणार लिंबा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. इथं आपण शंभर टक्के SCT वैदिकवर तूर या पिकाची लागवड केलेली आहे. कसल्याही प्रकारचं आंतरपीक आपण मध्ये घेतलेलं नाहीये आणि साडेसात फूट दोन ओळीतलं अंतर ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी आपण SCT वैदिक तंत्रज्ञानावर तिकडं एक एकर तूर केली होती चिकूच्या पलीकडे आणि त्या तुरीला त्या तुरीचं अंतर होतं आठ फूट बाय सव्वा फूट, ती ड्रीपवर होती. तिथंही आपल्याला सात क्विंटल ऐंशी किलो एक एकर क्षेत्रामध्ये उत्पन्न झालं. तिथं आपण बेसल डोस दोन दिलते आणि तीन फवारण्या SCT वैदिकच्या घेतल्या होत्या. इथं आपण ही शंभर टक्के कोरडवाहू आहे आणि याच्या रविवारी
याची लागवड दिनांक,
लागवड दिनांक याची सतरा जून या याची लागवड आहे. आणि बेसल डोसमध्ये आपण लागवड केली त्यावेळेस काहीच दिलेलं नाही.
बेसल डोसमध्ये काय काय दिलं आपण याला?
लागवड केल्यानंतर एक महिन्यानंतर पाच एकर क्षेत्र आहे पूर्ण, दहा शक्ती, दहा सम्राट, पाच मिरॅकल व पाच ह्युमस गोल्ड दिल्या. कसल्याही प्रकारची ड्रिंचिंग केली नाही. या तुरीला सुद्धा एकही फवारणी नाही. मित्रांनो बघू शकताय, कसल्याही प्रकारची पाने गुंडाळणारी आली नाही ना, कसल्याच प्रकारचं काही नाही. या तुरीवर बघा, तुरीचे पानं, तुरीचे ब्रँचेस, पूर्ण असं म्हणजे टवटवीत असं पीक दिसतोय. आणि ही कमाल फक्त SCT वैदिक तंत्रज्ञानाची आहे. माझं शेतकऱ्यांना नम्राच आनंद विनंती आहे की आपण थोड्या क्षेत्रावर का होईना पण SCT वैदिक तंत्रज्ञान शंभर टक्के वापरून बघावं, कारण या याच्यापेक्षा तुम्हाला सुंदर आजू आजू असूच शकत नाही. जे म्हणतात की बगर केमिकल केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांनी अवश्य लिंबा या गावी माझ्या प्लॉटला आवर्जून भेट द्यावी आणि स्वतः चमत्कार इथं डोळ्यांना पाहावा. तुम्ही पाहू शकताय, खूप जबरदस्त प्लॉट आहे. साडेसात फूट अंतर आहे, पाच एकर क्षेत्र आहे, पूर्ण तण तणविरहित शेत आहे, तणही जास्त उगवलेलं नाही, काही नाही. एस एस एम वापरल्यामुळं शंभर टक्के कोरडवाहूचा प्लॉट आहे.
इतर शेतकऱ्यांना अं, दहा गुंठ्यावर किंवा वीस गुंठ्यावर प्रयोग तत्वावर वापरलं पाहिजे.
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
निदान खायच्या पिकाला तरी वापरायला पाहिजे.
यस यस खायच्या पिकालाही वापरायला पाहिजे आणि आपल्या मातीसाठी वापरायला पाहिजे.
विषमुक्त मूग असो.
आपल्या वडिलांनी, आपल्या आजोबांनी आपल्याला हे सुंदर असं जमीन आपल्या हवाली केली, माती आपल्या हवाली दिली. त्या मातीचं आपण संगोपन करून त्या मातीला कसं बलवान करता येईल ही आपली जबाबदारी आहे. पहिलं पूर्वज म्हणत होते, तुम्ही कमवायचं द्या सोडून, पण आहे ते सांभाळा, ही म्हणायची ही सत्यात मन उतरते. आज आज शेतकऱ्यांना शेती घेण्याच्या ऐवजी आहे तीच शेतीला, मातीला बलवान कसं बनवता येईल आणि पीक कसं पैलवान करता येईल हे करण्यासाठी शंभर टक्के SCT वैदिक तंत्रज्ञान आत्मसात करायलाच पाहिजे या मताचा मी आहे. चला, ओके.
ठीक आहे, धन्यवाद.